टीका केलेली नाही आहे, परंतु मी त्याच्यामध्ये एक वाक्य बोललो आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा मी राज्याभिषेकाच्या वेळेचा तो एक प्रसंग सांगितला आहे की ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक केला ना, त्यावेळेला राज्याभिषेक करायच्या आधी त्यांनी आदेश दिला होता त्यांच्या मंत्र्यांना, त्यांच्या सोबतच्या लोकांना की माझ्या स्वराज्यात जा, माझ्या स्वराज्यात कुठलाही व्यक्ती दुःखी आहे का बघा, कारण दुःखी असताना मी राज्याभिषेक करणं माझ्या धर्माला आणि माझ्या रक्ताला पटणार नाही. हे छत्रपती हिंदुस्थानचे अखंड दैवत छत्रपती शिवाजी महाराजांनी बोललेले. आज सेम तसंच काही आमदार मंत्रिपदाची शपथ घेणार आहेत, आज त्यांचा राज्याभिषेक होणार आहे. पण त्याच वेळेला या राज्यातली जनता सुखात आहे का? त्याच वेळेला या राज्यातल्या जनतेचं दुःख हरलं आहे का? अजिबात नाही. आज बीड अख्खा रडतोय, बीडसोबत संपूर्ण महाराष्ट्र हळहळतोय. असो, पण ही सगळी प्रोसेस सांभाळण्यासाठी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना त्यांच्या सहकाऱ्यांची गरज असते, म्हणून आज मंत्रिमंडळाचा विस्तार होणं गरजेचं आहे, जेणेकरून त्यांच्या हातामध्ये असलेल्या सगळ्या जबाबदा जबाबदाऱ्या ह्या विस्तारतील आणि प्रत्येकाकडे जबाबदारी येतील, जेणेकरून ह्यांचं ओझं कमी होईल. आपण भाजपचे कोण आमदार मंत्री होणार आहेत ते बघूया. सगळ्यात अगोदर नाव येतं ते म्हणजे भाजपचे आणि देवेंद्र फडणवीसांचे अत्यंत जवळचे, जे भाजपचे आता प्रदेशाध्यक्ष देखील आहेत, चंद्रशेखर बावनकुळे. भाजपच्या पहिल्या यादीमध्ये त्यांचं नाव आहे, ते नक्की आज मंत्रिमंडळामध्ये सामील होतील आणि शपथ घेतील. चंद्रकांत पाटील कोथरूडचे आमदार आहेत ते. भाजपचे आणखी एक मोठे नेते सुधीर मुनगंटीवार, गिरीश महाजन, ज्यांना भाजपचं संकटमोचन म्हटलं जातं, कारण ते कुठल्याही संकटाच्या ठिकाणी गिरीश महाजन हे नक्की पोहोचतात. महाजन त्यांची भेट झालेली बदलापूर रेल्वे स्टेशनवरती बदलापूरच्या आंदोलनामध्ये, खूप चांगले व्यक्तिमत्व आहेत ते. प्रवीण दरेकर, मंगल प्रभात लोढा यांना पुन्हा एकदा मंत्रिमंडळाची संधी भेटणार आहे. बबनराव लोणीकर यांना पण शपथ घेतील आज ते. आशिष शेलार किंवा आशिष शेलार जे आपले मुंबईचे अध्यक्ष आहेत, परंतु त्यांना शपथ देतील की नाही त्याच्यावरती थोडासा कन्फ्युजन आहे, कारण महानगरपालिका निवडणुका तोंडावरती आहेत. जर त्यांना मंत्रिपंड मंत्रिपदाची शपथ दिली तर महानगरपालिकेसाठी संघटनाकडे लक्ष देणं त्यांच्यासाठी अवघड होईल, म्हणून मुश्किल आहे थोडं. आशिष शेलार मुख्य मंत्रिपदाची शपथ घेतील की नाही. संभाजी निलंगेकर, जयकुमार रावल, छत्रपती घराण्यामधलं एक मंत्रिपद नक्की होणारे भेटणार आहेत, मंत्रिपद भेटणार आहे, ते म्हणजे शिवेंद्रराजे भोसले. तुम्हाला सगळ्यांना आठवते की ज्यावेळेला आमदारकीचं हे विधानसभेचा निकाल लागला त्यावेळेला उदयनराजे भोसले स्वतः देवेंद्र फडणवीसांच्या भेटीसाठी गेलेले आणि त्यांनी शिफारस केलेली की आमच्या बंधूंना यावेळेला मंत्रिपण मंत्रिपदाची माळ गळ्यात पडावी. त्यांना नक्की मंत्रिपद मिळेल, आज शपथ घेतील ते. नितेश राणे, जे हिंदुत्वाचा आवाज प्रचंड आणि प्रखरपणे सगळीकडे उठवतात, प्रत्येक गोष्टीमध्ये ते पुढे येतात, ते म्हणजे नितेश राणे.
विजयकुमार गावित आणि महिला मंत्री देखील या ठिकाणी आपल्याला बघायला मिळू शकतात भाजपकडून, देवयानी फरांदे किंवा त्यांना राहुल आहेर म्हणून एक आहेत, त्या दोघांपैकी कोणतरी होईल. राहुल कुल आहेत दौंडचे आपले आमदार, माधुरी मिसाळ, संजय कुटे आणि धनगर समाजाचे एक नेते ते म्हणजे गोपीचंद पडळकर यांचं देखील या मंत्रिमंडळामध्ये स्थान आहे. आणि आज हे भाजपचे एकवीस लोक आहेत, जवळजवळ वीस लोक आहेत ज हे शपथ घेतील आज मंत्रिपदाची. राष्ट्रवादी ajit pawar गटामध्ये जाऊ, छगन भुजबळ जे राष्ट्रवादी आणि ajit पवाराचे अत्यंत जवळचे आहेत, हसन मुश्रीफ हे देखील शपथ घेतील. तिसरं नाव थोडं धक्कादायक आणि विचार करायला लावणार आहे ते म्हणजे धनंजय मुंडे, ज्या धनंजय मुंडेंच्या सहकाऱ्यांवरती, जवळच्या कार्यकर्त्यांवरती, तालुका अध्यक्षांवरती हत्येचे, खंडणीचे आणि सध्या राज्यामध्ये प्रचंड पेटत असलेल्या केसमुळे, आपले संतोष देशमुख सरपंच यांच्या हत्येमुळे बदनाम झालेला बीड जिल्हा आहे, त्या बीड जिल्ह्याचे ते तिथून येतात ते, तरी देखील आज धनंजय मुंडेंच्या गळ्यामध्ये मंत्रिपदाची माळ ही पडणार आहे. असो, धर्मराव बाबा आत्राम आणि अदिती तटकरे ज्या महिला बालविकास मंत्री होत्या त्यांना पुन्हा एकदा मंत्रिपदाची शपथ दिली जाणार आहे. मंत्री मंत्रालय कुठलं भेटणार आहे ते थोडं सांगणं मुश्किल होईल. अनिल पाटील, माणिकराव कोकाटे, इंद्रनील नाईक आणि संजय बनसोडे, दत्ता भरणे किंवा संग्राम जगताप यांच्यामध्ये थोडीशी चुरस आहे की नक्की कोणाला. आणि यांच्यामध्ये आणखी एक नाव ॲड झाले, राजू नवघरे. ह्या तिघांमध्ये नक्की कोण फायनल शपथ घेईल हे फायनल आपल्याला शपथ विधीच्या वेळेला समजेल. ठीक आहे. शिवसेना शिंदे गटामधून कोण कोण आमदार शपथ घेणार आहेत मंत्रिपदाची? शिवसेनेचे आणि एकनाथ शिंदेचे अत्यंत जवळचे दादा भुसे, उदय सामंत, शंभूराज देसाई, गुलाबराव पाटील, अर्जुन खोतकर आणि महाडचे आपले आमदार भरत गोगावले, संजय शिरसाट हे देखील मंत्रिपदाची शपथ घेतील. राजेश क्षीरसागर हे देखील मंत्रिपदाची शपथ घेतील. आशिष जयस्वाल आणि एकनाथ शिंदेचे अत्यंत जवळचे प्रताप सरनाईक, प्रकाश सुर्वे दोघांनाही या ठिकाणी मंत्रिमंडळाची सं मंत्रिपदाची संधी भेटणार आहे. बाजूबाजूला त्यांचा मतदारसंघ आहे म्हणून. प्रकाश आबिटकर हे शिंदे शिवसेना गटाचे संभाव्य नाही, ऑलमोस्ट जवळपास फायनल असलेले मंत्री आमदार आहेत, जे आज संध्याकाळी मंत्रिमंडळाची शपथ घेतील, मंत्रिपदाची शपथ घेतील. भाजपचे राष्ट्रवादी ajit pawar, Shiv Sena Shinde गट ह्या सगळ्यांचे आत्तापर्यंत हे मंत्री शपथ घेऊ शकतात. ह्यापैकी कुठला आमदार कुठल्या मंत्र म मतदारसंघातून येतोय आणि त्या मतदारसंघातून त्या आमदाराची किती क्रेज आहे, कमेंट बॉक्स तुमच्यासाठी ओपन आहे, कमेंट करून नक्की सांगा. आणि असल्या घडामोडींसाठी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. ह्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जय शिवराय, जय मल्हार.